बाबू घुंगरू, मी का म्हणतो मा, ते म्हटलं ते दिनी आबाजीच्या वावरात जाता का जरासा? हा, जरासं म्हटलं जाय आणि ते म्हणा तर जेवायला येता का म्हणा घरी, हिरवा मिरच्याचा ठेचा आणि भाकरी केल्या म्हणा आजीनं. हा तर पाय काय म्हणते तर, हा मला म्हटलं सांग मग. हा जाय त्याच्या वावरामध्ये, वावरात असून ते बुड. हा जाय मग ते विचारून ये बाबू झुमर. हा झुमर म्हणतो आपलं घुंगरू. हा जाय मग, जाय मग. हा मग ये म्हटलं ते दिनी बुडाला विचारून. हो सांगतो ठेचा ना ते भाकरी केल्या म्हणून.
त्या बुडाला काय देतो आजी तू? हा तेवढंच म्हटलं बाबा बाबा बाईला बाबाला देतो त्याला दिल्यापेक्षा. हा ते बुडा काय देत तुले? हा नुसतं त्याच्या देतो तू, हे देऊ दे ते देऊ दे. हा ते बुडं तुला काही देत नाही रे भेट नाही. हा तू त्याला बार देतो, भाकर देऊ दे, ठेचा देऊ दे, हे देऊ दे ते देऊ दे. हा भले बार इकडला तिकडे पाठवत होतं. हो तर.
घुंगरू कसा आहे मा, त्या बुड्याला कोणी नाही आहे, बिचाऱ्याची बुडी मेली. हा पोरग नाही, नातू आहे फक्त एकटा. काय एकटा नातू काय काय बनवत असेल तू बिचारा पोरग. हा आता कसं बाईच्या हातचा स्वयंपाक बाईच्याच हातचा असते, म्हणून बाबा बुड्याला भेटत नाही खाले, तर बाबा द्या आपल्या जवळचं. हा बुड्याचे लय उपकार आहे ना आपल्यावर. मग पडतीच्या टाइमला म्हटलं बुड्यानं लय कामं भागवले आपल्याला, मग पैसा आदल्यानं लय म्हटलं लय कामं केले म्हणून आपल्याला जराशी दया येते, असं वाटते देऊन द्या. अरे झाबरूले ते भाकरी भाकरी थापता येते का बरोबर? मला कडक कडक करून ठेवतो सण ते रोटगे, नाही तर काय. जा म्हटलं विचारून ये, नाही तर काय मला काय मग कोणती गरज नाही ते त्या बुड्याला द्यायची, त्याचे काही ना काही आपले उपकार आहे, त्यानं आपले पहिले कामं केले आहे पडतीचे म्हणून.
असं होय का? बरं ठीक आहे, चाललं माझी. हा फक्त म्हणा ते रे सांगतो तू, हा घर घर करू नका बरं, जरा हरभरा तुम्ही त्याच्या वावरातला. हो ते नुसतं मला घाला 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 करते. मागच्या वेळी गेलतो नुसतं हरभरा हरभरा मध्ये वाहतच आहे म्हणे, भरातच आहे भरातच आहे भरातच आहे, तिकडे दाणे भरले म्हणे चांगले, तरी पण मला नाही म्हणे. अहो ते तिकडे सुकून राहिला आता हरभरा, आणि मला नाहीच म्हणते ते. हा म्हटलं मी जरा हरभरा आणि ते नाही म्हटलं तरी आणीन मी. हा तुम्हाला त्याला बरोबर सांगतो. हा नाही ते खाता होते मावर.
बरं जाय जाय, सांगतो मी, सांगतो मी. हो त्याला काय सांगायचं सांगतो बरोबर, फक्त तू मला जास्त आणू नको, कामापुरता घेऊन ये मुलीचा, नाही तर बस माल घेऊन येशील. कसं तेली पुरलं पाहिजे, ते बुडा सोकरी काय घरी करू राहिला का एकही हरभराचा दाणा इकडला तिकडे झाला नाही पाहिजे, वाचला पाहिजे. हा म्हणून ते काय काय करतेच आहे, कसं ते पैसा पाणी लावते, एवढी मेहनत करते, त्याला उरायला पाहिजे ना काही, म्हणून जास्त काय आणू नको, सांगतो मी. बाकी काय सांगायचं आहे त्याला तर जाय मग, तेवढा निरोप दिलो पण. हा म्हटलं ए हिरा मिरचीचा ठेचा आणि भाकर, हा कसं काय आता काय जेवायला येते की नाही, हा निरोप आणतो.
हो हो आणतो आणतो आणतो.
नाही बाबू घुंगरू, हा हे गोष्ट मला लपूनच ठेवतो, कोणाला सांगू नको. हा त्या सोबती असो का फपटी असो, कोणापाशी म्हटलं काढू नको, आणि त्या घरी तर बिलकुल न काढू, त्या बापापाशी मायापाशी. हा का बुडी बा त्या बुड्याला देते नसन तसं म्हटलं काढू नको, नाही तुझे म्हटलं रोजचे 5 रुपये झाले बंद, 5 रुपये देणंच बंद करतो मी तुले. हा लक्षात ठेवतो.
मी काय सांगतो आजी, हट, मी नाही सांगत. मी नाही सांगत.
हो, तेच म्हणतो बाबा, नाही तर बस. हो घरी जाशील सांगत त्या मायले न बापाले, हो, का बा आजी तिकडे देते त्या बुड्याले न असं न तसं, त्या बापाले कसं त्या बाप करते त्याचा राग जरासा. हा त्याला माहित आहे का, त्याची जाणीव आहे का त्याला काही? मला माहित आहे. हा, ते ना आपल्यासाठी काय केला काय नाही म्हणून माय मन दुखते. हा समजलं ना तुला? हा म्हटलं मग सांगतो नको कोणाले. हो जा मग, हा जा लवकर, काय निरोप आहे जा लवकर आत. हो.
हो टेन्शन घेऊ नका आजी तू, फक्त माझ्या 5 रूम बंद करू नका, मी कोणाला सांगत नाही. हो.
जा मग बाबू लवकर जा मग, जा जा लवकर, काय म्हणते जा सांगून ये लवकर.
अरे त्या माझा बुडा गेला म्हणावं का आता? नाही नाही, झोपला वाटते, झोपला वाटते. हो, आवाज येऊ लागला जरा जरा. हो, झोपला वाटते. हो, जाऊ दे तिकडे चुलेल. बुडा मस्त झोपला, झोपू देतो बुड्याले. काही सांगत नाही. आजीने भाकर ठेचा गेला, जेवायला बोलाते, हे करायला बोलाते, ते करायला बोलाते. हो, तुला तो तिकडे काही सांगत नाही. हरभरा घेतो रे तुला आता लवकर सटकून जातो. बुडा झोपला त्याला झोपच राहू देतो. हो.
अरे बापरे, हरभरा चोर आता झुमरचा घुंगरू दिसू लागला मले. अरे म्हटलं अजून घेणार रे बाबू, म्हटलं अजून घेणं. त्या बापा गिपाले पुरला पाहिजे ना, त्या मायले पुरला पाहिजे, आईले पुरला पाहिजे, हा सगळ्याला भेटला पाहिजे ना. म्हटलं हरभरा खाले घेणं, म्हटलं अजून घेणं जरासा, अजून घे, अजून 4-5 झाडू उपडून गेले काले.
अरे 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 अरे, च्या बहीण बापरे, झाबरू तर कोण आलं म्हणा. आता झालं फिटलं फिटलं. आता आता काय सांगा त्याले? एक काम करतो, बुड्याचं सांगतो, बुड्या त्याला म्हणतो मला, हो ते पाहिजे ना, त्याला म्हणतो मला हरभरा. हो, ते विचारून तोडला म्हणतो मी ना. हो, तसं सांगतो मी. अरे अरे, च्या बहीण, हरभरा बुडा पडून राहिला का? अरे झाबरू तर हातात नाही निसटला हातातून. हो.
अबे निष्ठू नको देऊन आले का घुंगरे आहे म्हटलं अजून तोड जरासा. आता कसं आईले न बाबाले भेटला पाहिजे ना चांगला पोट भरून खाले. आमचं काय आम्हाला नाही पुरला तरी चालते, हो फक्त तुमचे पोटा भरले पाहिजे. नाही अजून घेऊन जा म्हटलं, हा 4-5 झाडं तोडून घे घेऊन जा घरी, आजीले देत जरासा.
कसं रे बाबा झाबरू काय करपट ठेवला का म्हणे, आजीसाठी घेऊन जा म्हणते. आई बाबा पुरला पाहिजे म्हणते. आता काय विचारा, काय समजायला लागलं, काय बोलून राहिला काय नाही. बोला नाही नाही नाही, झाबरूदा होते ना, होते ना म्हणते, एवढ्या जण लय होते, नाही तर काय एवढ्या जणच होते. हो.
अरे नाही ना रे घुंगण्या, सगळ्याला भेटला पाहिजे ना, आप्पाले आजीले. अरे अरे पण तुझ्या तर आईच्या आप्पा तर आहेच नाही, पण काही नाही त्याच्या नावाचं ठेवून देतो, ते देऊन देतो लेकाले. काय घेऊन जाय म्हटलं, 2-4 झाडं घेऊन जाय आईले बाबाले, हा तुले भाऊ बहिणीले, हा 5 जणाला घेऊन जाय.
होते ना, होते ना झाबरूदा, होते ना. नाही तर काय मला भाऊ बहीण आहे तर मी एकटाच आहे. अरे काय घरच्या का नवई आहे का? मलाच पाहिजे फक्त. माझं नाही झालं, दोन तीन झाडं तोडाले. आबाजी सोबत बोललो ना मी, पण आबाजी सोबत म्हटलं बोललो, त्याने दिला मला. हो, त्याने तोडून दिला, नाही तर त्याच्या हातात दिला.
असं का ते ना दिला का? नाही, मी म्हटलं तुझ्या स्वतः तोडला का, तुनंच केला म्हटलं कारभार. हो लय का हा पाहिजे असं येत असेल का मागं पुढं रोज रोज येत असता का तू? हा का रे म्हटलं, हा रोज रोज येत असता का? आता मी आज येऊन पाहिलं दुपारचं, मागं पुढं लेखाचा असं असं येऊन पाहत असं या वावरामध्ये हरभरा घेऊन जात असं लेखाचा, मस्त रोजच्या रोज रोजच्या रोज मस्त भागवत असं. का रे म्हटलं घुंगऱ्या रोजच येत असता का?
नाही झाबरूदा, आजच आलो मी, आजच आलो. नाही तर काय रोज घेऊन नाही येत मी, आजच आलो. हो.
असं का? काय माहित रोज येत असशील तर काय माहीत पडते, बुडा तिकडं झोपला राहते आणि हे काय इकडून इकडं गायब बी करत असून काय माहीत पडते कोणाला. काय आज मी येऊन पाहिलं का ना हरभरा दिला फेकून, म्हटलं उचलून घेतो चालू आता घरी. आणि काय म्हणे डेने आबाजी हरभरा ते तोडून गेला काही म्हणे नाही का, कायले पाहिजे कायले नाही.
<laughs> ते कसं विचारा ना झाबरूदा, ते तर खालेच बरं ना, खायला पाहिजे असते हरभरा खाले. नाही तर का ते म्हटलं मला खायला पाहिजे म्हटलं, तर देण्या म्हणजे मला घेऊन जा म्हणे, घेऊन जा म्हणे, त्याने दिले मला दोन धागा म्हटलं, त्याने तोडून दिला. हो.
असं का?
हो झाबरूदा, हो, मी त्याच्या काम ऐकत असतो ना. त्याला का ते तंबाखूची पुडी, तुण्याची पुडी, पाणी हे ते आपल्या घरापाशी येते ना, तर मी त्याला देत असतो मागून आणून, नाही तर का.
हो, म्हणून तर मला त्याने हरभरा दिला. त्याचा का त्याचे काम ऐकत असतो मी, म्हणून मी त्याच्या वावरात येतो. त्याला पाणी गिनी काही लागलं दारू देत असतो मी. हो.
असं का म्हणजे बरं आहे, कामाचा पुट्टा आहे. बरं ठीक आहे, जाय म्हटलं जाय, उचल तो हरभरा घेऊन जाय. फेकू नको इथं. लागन तर एखादी टाके अजून घेऊन जा सहाय्य आणि येतं का?
घेऊन घ्याव का लेकाची एखादी टाका घेच म्हणते तर त्याला का घ्यायला पुरत नाही. अजून मला कायलाच घेतली, त्यालाच घेतली, त्यालाच घेतली, तर एवढ्याच्याच भागून टाकतो. अहो, चालेल तर बरं नाही झाबरू जरा होते म्हटलं. काय होते एवढ्याच्याच होते बाल, अजून नाही पाहिजे.
बरं जाय मग घरी, टाटी किटी पाच जाय बरोबर, नाही तर बस. हा, ढोरं जनावर इकडे आले का इकडे येऊ देत जाशील. हा, इकडे येतं ते म्हटलं टाटी किटी लावत जाय बरोबर. हा.
हो झाबरू, मी बरोबर राहतो, मी बरोबर राहतो. हो, नाही तर आपल्या डेन्या पाहिजे विचारू घेता तुम्ही. हो, त्याला माहिती आहे मला कसं आहे तर.
हा, चाल होय होय जाय मग आता जाय.
बसलो बाबा डेने मोठ्याचं नाव सांगितलं तर बसलो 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 जरासं. हो, तेल तूप लावलं म्हणून जमलं का, नाही तर मग झालं होतं. ह्या मग जरा माही भडमुताच खाल्ली असती. झालं तर इथून लवकर सटकून जा. हो.
हा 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 इकडे तर बाबा घुरू घुरू मस्त झोपा चढू आहे. काय बाबा आबाजीचं काय करायचं, वावरात येतो तर खायला सुकारीले येतो आणि इथे येऊन झोपा काढते. तिकडे त्या पोट्टेले म्हणजे लोकायला हरभरा वाटते. म्हणजे मा डोक्यावर केस ठेवते का नाही ठेवत, पहिले आधीच केस नाही आहे. आता कुस्ती इकून तिकून येऊन राहिले तर ती ठेवते का नाही ठेवत काय माहीत बाबा. हे आबाजी काही यायचं काही समजायला नेऊन राहिलं. अरे बापा बापा, आवाज तो अजून अजून वाढून राहिला. आबाजी, अरे आबाजी, म्हटलं झोपा काढायला येता का सोकारी येता तुम्ही? हा मला झोपा गोड लागले. अरे आबाजी.
कोण आहे, कोण आहे? थांब रे, थांब थांब थांब, कोण आहे? थांब रे तू, थांब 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 थांब, पळू नको, थांब थांब थांब. हं? कुठं गेला लेकाचा खून व्हायचं? ए कुठं आहे रे? ए म्हटलं पळाला काय? थांब ना तू. हा, वावरात लेका ह्याच्या पुढं आला गेला खबरदार म्हटलं, काढी आहे तू आहे मसने.
अरे बापा मायवी आबाजी बाबा यायची अलगच काम दिसू लागलं मायवी. अरे बाबा इकडं मी आहे तिकडं बबलून राहिले ते मस्त गीता करून राहिले. अरे आबाजी म्हटलं मी वय, मी म्हटलं इकडं मागा.
वारे वा राजा झबऱ्या, तू असून म्हटलं हा, ते आताच कोण इथं घुसलं ना वावरात. हा, म्हटलं हसून राजा लक्ष नाही देत. हा.
कोण घुसलं? मीच आहे तो. मीच आहे म्हटलं, तुम्हाला आवाज दिला तुम्ही तिकडे बोंबलून राहिले. मार मस्त आणि गिसण्या बाबा काय काय नाही राहिले. म्हटलं अजय बाबा तुमचे का म्हटलं मीच होय. आणि म्हटलं तुम्ही का का लोकायला म्हटलं हरभरा वाटप करू राहिले का? हा ते आता ते झिमऱ्याचं म्हटलं ते घुंगऱ्या आलतं, हा ते हरभरा दिला तुम्ही. हा म्हटलं जरा म्हटलं हे दान पुण्य कमी करा, आपल्याला पुरलं पाहिजे काही ना काही. म्हटलं हरभरा वाटत नका बसा. हा, दोन कामं करते तर का का नुसतं हरभराच नाही वाटत बसायचं. हा तुला त्या मग गुड्या आणून दिली का नाही दिली त्यानं? हा ते पोट्ट दोन तीन कामं नाही करत, द्या दिले हरभरा, द्या हे द्या ते. हा, म्हटलं हा ते दान पुण्य कमी करा जरा, पुरलं पाहिजे जरा आपला इले.
मी ना खायले कोण आले बाबा हरभरा फरभरा दिला रे बाबा, म्हटलं कुठे कुठं बोलू लागला रे बाबा तू.
हा अरे झाबऱ्या म्हटलं त्या जीवा डोक्यात काय फरक गिरक पडला का? मी ना कोणाला हरभरा दिला काय? मी झोपून आहे, मी कोणाला दिला नाही, काय दिला नाही. कोणा मला तंबाखूची पुडी नाही आणून दिली का चुन्याची पुडी नाही आणून दिली? हा म्हटलं मी नाही दिला रे, म्हटलं बाबू मी नाही दिला कोणाला हरभरा फरभरा.
हेच तर पडत नाही आपल्याला, हेच नाही पडत आपल्याला खोटं बोलणं. माणसानं खरं खरं काय आता बोलून द्या, खोटं नाही बोला. आपल्याला खरं बोललं ना ते दिला असेल तर राग नाही, पण खोटं बोललं तर मग आपलं म्हटलं मग माझे मस्त का. खोटं बोलू नका. आत्ताच म्हटलं ते फुटं गेलं, सगळं सांगितलं म्हटलं त्यानं मला. हा तुम्ही खोटं बोलू लागले, मी दिला नाही, मी दिला नाही, दिला दिला म्हणा ना, मी तुम्हाला नाही नाही म्हणालो ना, पण जरा धान्य पुण्य कमी करा. हा जेले द्यायचं तेले द्या, फालतू अलत्या फलत्याला देऊ नका. नाही मग एकदा दिला तर रोज रोज द्या. हे म्हटलं हे दान पुण्याचं काम म्हटलं बंद करा, माझ्या असं म्हणणं होय. द्या तुम्ही, द्याल नाही नाही म्हणा आहे, पण द्या, पण जेले द्यायचं तेले द्या, एकदम नका देऊ, दान नका करू. माय हे म्हणणं आपल्याला पुरलं पाहिजे, आणि खोटं नका बोलत जाऊ.
कोण बोललो खोटं? हा कोण बोललो खोटं? म्हटलं खोटं बोलायचा आरोप लावू नको तू, मले मोठा राग आहे. खरं बोललं तरी खोटंच बोलतं म्हणतं तू, मले मग चीड आहे. म्हणतं खरंही बोला तरी म्हणते खोटंच बोलला, किती का खरं बोला खोटंच बोलला, मले येते मग चीड. दिन मी एखादी काळीटा टायगर ठेवून नसलं मग डोकं नको खराब करू तू, नसलं अगोचं हो ना चिडी चिडी आणते मले. अंत खोटे बोलले खोटे बोलले, मी काले खोटं बोलणार आहे?
आता काय करा बा आबाजीचं, याच्या खोट्या बोलायचे धंदे बंदच नाही होत वाटते. आता ते फोटो भेटलं बरं, तिनं सगळं सांगितलं म्हणे, कोण दिला काय दिला काय नाही सगळं सांगितलं, तरी पण हे आबाजी मलाच खोटं पाडून राहिले. आता काय करा, कमालच नाही का आता, काय करावं आता?
हा लेणं नाही देणं नाही मले, खोटं बोलले खोटं बोलले, मी कायला खोटं बोलू बाबा? जे खरं आहे ते सांगू लागलो. हो मी ना कोणाला हरभरा दिला नाही, आता सांगू राहिलो मी.
असं का? हा त्याला ते म्हटलं ते झुमऱ्याचं ते घुंगऱ्या आलं तर घुंगरू, हा तिला हरभरा कोण दिला? हा तिला काय का मा बाबांनी दिला का? हा कोण दिला का? अजून इथं दुसरं कोणी राहते इथं? तुम्हीच राहता ना, माझ्या बाबा राहिलेच नाही, तुम्हीच आहे इथं. तुम्ही दिला असं ना ते स्वतः टोनाला सांगू राहिलं ते पोरग का बा डिने आबाजीने दिला म्हणून. हा तुम्ही हा दिला नाही दिला नाही खोटं बोलून राहिले म्हणतात, इथं खोटं बोलून राहिले. हा म्हटलं एवढे खोटं पकडून तुमचं तरी पण लागू नाही देऊन राहिले तुम्ही. हा म्हटलं कमाल आहे बा तुमची.
काय महाबळाचा डोकं फोडू काय, डोकं डोकं फोडू काय? अशी कायच करा बाबा, खोटं खोटंच म्हणते, खोटंच बोलला म्हणते. आता मी काय बोलू बाबा खोटं? कोणता म्हटलं तर घुंगऱ्या होय आणबर दिली इकडं दाखवतो लेकाले. कोणता घुंगऱ्या होय ना काय होतं भिनले काले हरभरा नाही दिला फरभर नाही दिला. हा माझ्या ना बदनाम करू आला तर म्हटलं आण त्याला इकडं पकडून.
ते पकडून पकडून नाही आणत मी, नेला नेला म्हणा त्यानं काय दोनच झाडं नेले त्यानं. पण माझ्या म्हणणं हेच होय का, आलतो फालतो म्हटलं वाटत बसू नका, दान पुण्य करू नका, मा हे म्हणणं आहे. आणि जरा म्हटलं खोटं कमी बोला, लागू देत जा. आमचं खोटं बोललं तर म्हटलं मान्य करत जा का बोललं म्हणून. आपलीच लाव तिथं बोललोच ते बोललोच नाही, आण मग ती इकडं मी काय आणू दिली इकडं. अंत द्यायच्या वेळेत ना समजत का, खोटं पकडलं तर म्हणते मी खोटं बोललं नाही मी. अंत
तू आला आता खाले बाबू नाही हो, थांब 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 लेका देतो त्यावर दोन रट्टे. हा म्हणले चिरकुंडी आणून राहिला तो. तर त्याला म्हणू लागलं मी खोटा बोललो नाही, बोललो नाही, तरी पण तो लागू नाही देऊन राहिला माझी गोष्ट. हो, खोटंच पकडलं म्हणते. अरे बा नाही बोललो ना राजा, खोटं नाही बोललो ना मी. म्हटलं कसं सांगू रे तुले टाकले, कसं सांगू?
जाऊ द्या, जाऊ द्या, तुम्ही नाही बोलले खोटं, खोटं मी बोललो, मी बोललो खोटं, मी बोललो, मी बोललो, मी बोललो. मला मग तो भूत दिसला असन, मला भूतान सांगितलं असन, तुम्ही त्याला हरभरा दिला म्हणून. भूत असन तर भूत, भूत असन तो, नाही तर का भूतच असन, नाही चकवा युगा असन कायचा. हो हो, तुम्ही काय, तुम्ही खरंच बोलले, मीच खोटा बोललो, मला चकवा झाला. हो.
असं म्हण बा चकवा झाला म्हणून. हा, तू मार सांगून टाकू राहिला खोटे बोलले खोटे बोलले खोटे बोलले. मी कायला खोटं बोलणार आहे? मी तर झोपून आहे मस्त टर्र, नाही तर का मला त्या आवाज आला म्हणून मी काळ किड उठलो. म्हणलं कोण होय? म्हणतो.
हो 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 हो, मीच बाळा, मीच बाळा भावा, मीच बाळा. हो तिकडं मला चकवा झाला नाही, मला चकवा झाला. ते झुमर भूचं बुट्ट घुंगरू ते मला दिसलं, मला एवढं सांगितलं. हा म्हणजे चकवा हवंय तो, नाही चकवा हवंय म्हटलं, हकीकत मध्ये भेटला म्हटलं तो. जो झुमर भूचा घुंगरू. मग काय काय खोटं बोलू लागलो का? चकवा फुका काही नाही झाला मला. आणि खोटं नका बोला, खोटं नका बोला म्हटलं.
डबल आला का रे तू म्हटलं? हा डबल चिरकुंडी आणून राहिला का मला धपकायले का? हा खोटं नका बोला, खोटं नका. मी कायला खोटं बोलू राहिलो? हा म्हणता कोणता म्हटलं झुमऱ्या जातो घुमऱ्या वय? हा सांग मला कोण येतो.
झुमर भुजा फुट्ट म्हटलं तो, घुंगरू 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 नाव आहे त्याचं, घुंगरू घुंगरू झुमर भुजा फुट्ट.
झुम्मर म्हणजे इथं गंगीचा नातू तर नाही होईल का आता? हो तो तो संतोष तो झुम्मर आहे. हो, झुम्मरची माय गंगू, गंगूचा नातूच नाही वय. तो काही निरूप गिरूप तो नव्हता पाठवला. हो आलो असून मग फुट्ट फुट्ट आलो असून इथपर्यंत आलो असून, आलो असून काही सांगतो नाही. गंगून गिंगून पाठवलं असून तर. हा हा हा, ते झुम्मरचा फुट्टा का ते घुंगरू? हा काय नेलं ते ना?
अरे बाबा, हरभरा हरभरा दिला ना तुम्ही त्याले. हा, आता कसे आले बरोबर? हरभरा दिला ना तुम्ही त्याले. हा.
अच्छा मग मी ना खायला हरभरा दिला फुट्टेले फुट्टले का आलो असं. मग त्याच्या आजी गिजीन पाठवलं असं आणि लेका तोडून घेऊन गेला. अरे पण सांगायला तर पाहिजे मध्ये माया बिनेली दिसलो ना इकडं मार कातून राहिला आता लावून गेला गण एखादी गोष्ट. हो हाकलून द्या लागन कशी ना कशी आता. अरे म्हटलं हा जाऊ दे जाऊ दे, ते पुट्ट वय का हो, जाऊ दे. त्याला मिनत दिला, हो, मिनत दिला आलं तर ते आपाजी आपाजी करत त्याला मिनत दिला घे म्हटलं दोन डाकया. म्हटलं तू कल्ला करशील म्हणून मी काय सांगितलं नाही. हो जाऊ दे जाऊ दे म्हटलं, जाऊ दे जाऊ दे. हो.
आता कशाला लाईनवर बरोबर नाही तर आता खोटेच बोलून राहिले तुम्ही. मग अंडाचं म्हणून राहिलं खरे बोला खरे बोला, खोटेच बोलते खोटेच बोलते. अन तर लागूच नाही रे आपली, लागूच नाही ते आपलीच तिथं पटार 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 पटार.
<laughs> अरे बाबू झाबरू भुललो होतो मी आता वयाच्या यानं म्हटलं होतेच तसं भुललो होतो मी. अन आपले लावून राहिला अन वय मला आठवण नाही राहत म्हणून अन.
हो आठवण नाही राहत तुम्हाला. मग जराच म्हटलं दुसऱ्याचं ऐकून घ्या, आठवण नाही राहत तर आम्ही सांगतो काका पागल नाही आहे आपलीच तिथं बडबड बडबड बडबड. जा घरी जेवाले पाहिजे तुम्ही आता अंत.
हो हो चाललो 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 बा चाललो. माझी फुट्ट्यानं आणला चल एखाद्या त्या घुंगऱ्यानं वाढवा मला दोन पाहतो काय आहे गेम माझी खटखट.
काय म्हणे रे बाबू? म्हटलं काय म्हणे दिन्या बाजी?
काय म्हणे? काय म्हणे सांगू दे म्हणे, आजीला जेवत नाही म्हणून. हो, भूक नाही म्हणे. हो, जेवलो म्हणे घरी. हो.
अरे बापा, असं का? माझा बुडा किती माजला. हो, चांगले आपण ना ठेसान भाकर करा, मस्त जेवाले बोला. तर बा तिकडे जेवून घेते. चला म्हणा तिकडे चुल्यात हो, जेवशील त्याचे माय काय चाललं तर तिकडे ते धडे धडे ममने खात असेल तो. इकडे आपण नरम मस्त भाकरी करा त्याच्यासाठी, तर चवणे करते येत नाही. हो, जाऊ दे तिकडे चुल्यास, मला काय करावं लागते. हो, आणि काय तुला सोला दिला का ते ना? हरभरा दिला म्हणलं ते नाही?
हो दिला. ते देते का? मी धरला चोरून, आता चोरून आणला म्हणलं चोरून. ते देते का? नाही तर एक नंबरचे कंजूस आहे ते. देत नाही, मला माहिती आहे देत नाही म्हणून, पण मी जबरदस्तीनं आणलं मी. हो.
बरं केलं तर तसंच आहे ते बुडगं. आपण त्या बुडीची केअर करा आणि ते बुडगं आहे ती तर तिकडे चुल्यात. हो, जाऊ दे, जाऊ दे. बरं केलं आणला तर. हो ना, मी एवढ्या अंगुनी पोराले बोलवायला पाठवलं. हो, ठेसानं भाकरी केला तर मी म्हटलं बुडा येईन जेवायला, तर बुडा चवणे करू आला. जेवून आलो हे आलो, जरा शाल नाही पाहिजे का? कोरं भरी भाकर खाल्ली तर काय होऊन राहिलं असं म्हणाले. आपल्याला वाटते तर बरंच वाटते का नाही बा? बुड्याला आवाज द्यायला पाठवलं, बुडा आला. हो, पण बुडा चवणे करते येत नाही. जेवलो आणि हे आणि ते जाय म्हणा तिकडे चुल्यात, जाय तिकडं. हो, तुम्हाला उद्या कसा वाटला सांगा. हा, बाकीचा पुढचा उद्या पण उद्या पाहू. हो, चला राम राम. चॅनल नवीन चॅनल सबस्क्राईब करून घ्या. हो, ठीक आहे, भेटू उद्या.